परंतु आचार्य आत्र्यांसारखे, बाबासाहेबांसारखे जगातल्या सगळ्या पदव्या ज्यांनी बहाल केल्या ते बाबांच्या कीर्तनाला बसायचे. आज दुर्दैव आहे, आम्ही तर लय छोटे हो, मोठ्यातले मोठे महाराज येऊ द्या तरी लोक म्हणतात जाऊ पंचपदी होतीये, विठोबा रखमाई झाली का जाऊ, नाही तेव्हा जाता आलं तर जेवायच्या टायमाला तरी जाऊ, पण टेन्शन घ्यायचं म्हणजे याचं कारण काय माहिती का माऊली? गाडगेबाबांनी काय सांगितलं माहिती का? गाडगेबाबांनी एक मंत्र दिला जो भगवान श्रीकृष्णाने साडेसात हजार वर्षापूर्वी अर्जुनाच्या निमित्ताने म्हणजे आवर्जून सांगितला होता. आता कृष्ण शब्दाचा जर अर्थ आपण जर केला ना, कृष्ण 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 कृष्ण, आकर्षण, आकर्षण रूपी भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाच्या म्हणजे आवर्जून सांगितलं, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम यह विद्यते. त्याचं वर्णन माऊलींनी केलं. बुद्धीचे वैभव
अन्य नाही तुझे, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे. एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी, सकळ सिद्धी, सकळ सिद्धी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा.
जय हो.
एका केशवराजे सकळ सिद्धी, एका केशवराजे सकळ सिद्धी, सकळ सिद्धी, सकळ सिद्धी, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, हरी मुखे म्हणा, म्हणा.
महाकेवल्य सम्राज माऊलींनी त्याचं वर्णन सांगितलं. काय? बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराज सकळ सिद्धी. म्हणजे बुद्धिवंतापेक्षा जगामध्ये श्रेष्ठ कोणी नाही. याचंच वर्णन ग्रामगीतेमध्ये राष्ट्रसंत म्हणतात.
बापाने मुलगा नाही शिकवला तोच पापाचा भागीदार झाला. जैसे जन्म देणे अगत्य तैसे शिक्षण देणे महत्वाचे. गाडगेबाबांनी हे सगळं शिकलेलं नव्हतं, परंतु परमेश्वरी रूपाने स्मरण झालं. म्हणजे जे तुकोबारायांचं अपूर्ण राहिलेलं कार्य, संत बीज नाही पलटे जो कलत्या, कारण की ज्ञानाचा झाला एका नाम्याचा झाला तुका. जे तुकाराम महाराजांचं अपूर्ण कार्य राहिलं होतं ते सद्गुरू गंगागिरी महाराज असतील, रामगिरी महाराज असतील, गाडगेबाबा असतील, हे पूर्ण करण्यासाठी परत येतात. मग गाडगेबाबांनी काय म्हटलं, मावशे तीन दंडीचं लुगडं नेस. आता इकडं जुन्या जर म्हाताऱ्या असतील तर त्यांना माहिती आहे का जेव्हा पूर्वी गरिबीचे दिवस असायचे, लुगडं फाटलं तर मधला पॅरेग्राफ काढून टाकायचा, परत त्याला दुसरं जॉईंट करायचं आणि ते नेसायचं. मावशे तीन दंडीचं लुगडं नेस, परंतु आपले लेकाले लेकीले कुठं घाल, शाळेत घाल. I want your education. शिक्षणाची उंची वाढल्याशिवाय विचारांची उंची वाढत नाही. इकडं बाबांना सुद्धा सांगितलं, माणसांनो अर्ध पोटी राहा, परंतु आपले लेकाले लेकीले शिकवा. शिकल्याशिवाय पर्याय नाही माऊली. शिकली नाही ती नागू न भागू, ज्ञान कसा तिच्याकडे मागू. शिकली नाही ती नागू न भागू, ज्ञान कसा तिच्याकडे मागू.
शिकली नाही ती नागंती भागू, ज्ञान सेवाचा कोणाकडे मागू. शिकली नाही ती नागंती भागू, ज्ञान ज्ञानाची कोणाकडे मागू.
तिच्या दारिद्र्य दुःखाची, तिच्या दारिद्र्य दुःखाची, तिच्या दारिद्र्य दुःखाची परवड कुणाला सांगू, परवड कुणाला सांगू, परवड कुणाला सांगू, परवड कुणाला सांगू.
ही परवड कुणाला सांगू, ही परवड कुणाला सांगू, ही परवड कुणाला सांगू, ही परवड कुणाला सांगू. हो हो हो.
सुनील भाऊ, हे वाक्य तुमच्यामुळे आठवलं का माहिती का? तुम्ही मला सांगितलं की आमच्या ज्या सासूबाई होत्या ना, त्या खूप पराक्रमी आणि खूप शूर होत्या. म्हणजे आपली बहीण असेल, आपले मुलं बाळं मुली असेल, आपला जावई असेल, सगळ्यांना एका दोरीमध्ये ठेवणं, त्यांना सांभाळणं, म्हणजे यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते देवता. ज्या देशामध्ये स्त्रियांचा सन्मान होतो त्या देशामध्ये माऊली छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, गाडगेबाबा, तुकडोजी बाबा जन्माला येतात. आणि ज्या देशामध्ये स्त्रियांचा सन्मान नाही त्या देशामध्ये गणवाले जन्माला येतात, आतंकवादी, बरोबर नाही? पाकिस्तान, युक्रेन, रशिया, तिकडे काय चाललंय? संस्कार नाही ना. म्हणून गाडगेबाबा म्हणतात, शिकायला लाजू नका ग, येडेवानी वागू नका ग, शिकायला लाजू नका ग, येडेवानी वागू नका ग,
शिकायला लाजू नका ग, येड्याने वागू नका ग. शिकायला लाजू नका ग, येड्याने वागू नका ग.
अडाणी राहू न बाई ग, वाटुळ करू नका ग, अडाणी राहू न बाई ग, वाटुळ करू नका ग.
ए अडाणी जाऊन बाई ग वाटोळ करू नका ग, हाडाने जाऊन बाई ग वाटोळ करू नका ग.
हो, हा खरा शिक्षणाचा माऊली. बघा, आज एक महिला आपल्यातलीच प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती होऊन गेल्या, बरोबर की नाही? आज भारताच्या राष्ट्रपती सुद्धा द्रौपदीताई मुर्मू, ते कोण एक स्त्री आहे की नाही? परंतु ही सगळी कृपा कोणाची माहिती का? नारीनं शिकावा ग सईबाई ग बाई, असं ज्योतिबा बोलाले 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 बोलाले. काय नारी शिकली पाहिजे, मग दुसऱ्याची नाही शिकवली. पहिली पहिली शाळा मास्तरी ना ग सईबाई ग बाई, सावित्राबाई फुले बाई फुले ग फुले बाई फुले. म्हणजे नारीनं शिकावं असं क्रांतिकारी महात्मा ज्योतिराव फुले सर्वप्रथम या भारतामध्ये बोलले. म्हणजे भगवान श्रीकृष्णाचा साडेसात हजार वर्षाचा विचार महात्मा ज्योतिराव फुलेंनी प्रत्यक्षात सांगितला. म्हणून गाडगे बाबा म्हणतात, लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव, लाव ग लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव,
लाव लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव, लाव लाव ज्ञानाचं कुंकू कपाळी लाव.
शिकायला लाजू नका ग, येडेवाणी वागू नका ग,
शिकायला लाजू नका ग, येड्यावानी वागू नका ग.
शिकायला लाजू नका ग. काय माहिती का तुम्हाला जरा नवीन वाटत असेल, काय झालं माहिती का तुम्हाला? तिथं वरती स्वर्ग खाली नरक, हा नरकन तो नरकन, हॅम नमाम त्याम नमा लोक ऐकायला सुरुवात झाली. परंतु माऊली, सूर्य कधी कोणाच्या तळ हाताला झाकत नाही, हिमालय कधी कोणाच्या बापाला वाकत नाही. आम्ही काय तूप रोटी खाऊन वाढलेलो नाही. आम्हाला सुनील भाऊंना माहिती, आज एका मुलाचा खर्च किती आहे? पाचशे रुपये दररोजचा, क्लासची फी, ट्युशनची फी सगळं जर विचार केला, आणि पाचशे एक्कावन्न रुपयामध्ये बाबाजींसारख्या महान संतांनी आम्हाला वर्षभर सांभाळलं. पण सांगितलं उगच थोतांड काही सांगू नका, सासूचं लुगडं जावायला ओढलं, जावायची चड्डी सासून ओढली, असं that's wrong सांगायचं नाही. सांगायचं असेल तर काय सांगा, हमारा कर्म हो सेवा, हमारा धर्म हो सेवा, सदाई मान हो सेवा, वो सेवक चर बना देना, सदाई मान हो सेवा, वो सेवक चर बना देना.
सदाही मान वर देना, सदाही कर रहना, सदाही मान रहना, सदाही कर रहना.
हो, काय झालं माहिती का मला आळंदीमध्ये एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता. स्वच्छतेची वारी असते आपल्यावाली, सुनील भाऊंना माहिती आहे, पर्यावरण मंत्री असतात आमच्याबरोबर, शेवटच्या दिवशी सीएम असतात. मला म्हणे, महाराज तुमचं काय म्हणणं आहे की परमार्थामध्ये लोकांची संख्या कमी का व्हायला लागली? याचं एकमेव कारण काय माहिती का माऊली? निसदिन सोता विषयों में पलना भजन में जाग सके. आज परमार्थ कुठला आवडतो माहिती का? मोठ्या महाराजांनी माझं नाव घेतलं ना मग मी काही मोठा झालो, म्हणजे स्तुतिप्रिय झाले असं म्हटलं जायचं. कबीर महाराज म्हणायचे, महाराष्ट्र में मानी, बिहार में दानी बेमानी और सौराष्ट्र में दानी. परंतु एवढे काही मानाला हपापले माणसं माऊली, परंतु जो मान को ठुकरा है वो हनुमान है. आमचा सुनील भाऊंचा चिरंजीव सुद्धा हनुमान आहे. जो मान को ठुकरा है वो हनुमान है. परंतु ह्या विषय परमार्थामुळे काय झालं माहिती का माऊली? देखो देखो दुनिया में, देखो देखो दुनिया में बदल हो रहा है, कितना पाप बढ़ रहा है, कितना पाप बढ़ रहा है,
कितना पाप बढ़ रहा है, कितना पाप बढ़ रहा है.
ए पिता का दुश्मन बना है बेटा, भाई भाई का विष खाता, करा दे पत्नी पति की हत्या, ये काम कोई नया नहीं है, ये काम कोई नया नहीं है. हो, काय पाप वाढायला लागलं माऊली? ज्या देशामध्ये, ज्या संस्कृतीमध्ये माणसं गेल्यानंतर सुद्धा त्यांना आठवण रूपी जिवंत ठेवण्याची लाखो वर्षाची, कोटी वर्षाची परंपरा आहे, पण त्याच ते महाराष्ट्रामध्ये छोट्याशा स्वार्थासाठी मोबाईलला पैसे दिले नाही म्हणून मुलगा बापावरती सुरी घेऊन धावतोय. मी माझ्या कवितेमध्ये लिहितोय, हल्लीची नवीन पोर हाती घेऊन चाकू सुर, आई बापाच्या मानेवर डोळे झाकून करती वार, बापाच्या मानेवर
डोळे झाकून करती वर, आई बापाच्या मानेवर डोळे झाकून करती वर.
हो, हल्लीची नवीन पोरं काय करता माहिती का? मोबाईलला पैसे दिले नाही म्हणून आई वडिलांना चाकू दाखवणे. पिता का दुश्मन बनाए बेटा. छोट्याशा एवढ्या एवढ्या बांधासाठी भाऊ बापा भावाच्या डोक्यामध्ये कुऱ्हाड घालायले आणि करा दे पत्नी पती की हत्या असं म्हटलं जायचं. ज्या भगवान शंकराचा अपमान राजा दक्षाने केला होता त्या सावी सती मातेला सहन झालं नाही, तिने यज्ञाच्या कुंडामध्ये उडी मारली. पण आता काय माहिती का, अहो निस्ता आजचा शंकर निस्ता कळलं पॉझिटिव्ह झाला तर सती माताजी माहेरला निघून गेली.
तो कोरोना संपलेपर्यंत आलीच. सत्यवान सावित्रीचा गेला जमाना, सत्यवान सावित्रीचा गेला जमाना. म्हणून माऊली मला सांगायचं तात्पर्य हे आहे का हे जर पाप जर आपल्याला जर संपवायचं असेल, आपल्या घरामध्ये जर सुसंस्कार जर राबवायचे असेल आणि परत आपल्याला आपली भारत देश ही महान संस्कृती आहे, विश्वगुरु भारत आपल्याला बनवायचा आहे, नवे नवे होणार पण आहे दोन तीन वर्षामध्ये, परंतु त्यासाठी आपल्याला काय रुजावं लागेल माहिती का? सदाचार चारित्र सत्यता घर घर में जब आएगी, फिर से इस भारत की धरती पुण्यभूमि कहलाएगी. म्हणजे घराघरामध्ये चरित्रवान सुखसंपन्न संस्कारक्षम मुलं जर जन्माला आले ना तर परत आपली भारतभूमी पुण्यभूमी कैलन. नाही तर मग इकडं काय माहिती का, नुसतं वर म्हणायचं वंदे मातरम. तुम्ही बघा आजकाल धंदे तेच चालले, वंदे मातरम, खालून खिशे कातरम, मेरा भारत महान है, खाऊन खाऊन तुम्हीच ठेवला ना का. माऊली मला सांगायचं तात्पर्य आहे की भांडणं हे मालकांची होतात. ज्याने त्याने ज्याचं त्याचं काम केलं ना माऊली, भांडणाचा संबंधच नाही. हे जे सगळे भांडणं जे चालले ना हे फक्त मालकांचे चालले. म्हणून माऊली संत आपल्याला सांगून जातात. एका आईच्या पुण्यस्मरणानिमित्त प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त आपण एक जमलेलो आहोत. म्हणून आई आणि संत काय असतात मी सांगण्याचा प्रयत्न करेन. अरे आई ही लेकराची मा आहे, वासराची गाय आहे, दुधावरची साय आहे, वेदनेनंतर पहिली आरोळी ती आई आहे. ईश्वराला प्रत्येकाच्या घरामध्ये राहता येत नाही, म्हणून आ म्हणजे आज्ञा आणि ई म्हणजे ईश्वर रूपाने आपली व्यवस्था केली ती म्हणजे देवाने. परंतु माऊली त्याच आईची परिस्थिती बाबाजी त्यांच्या गीतामधून सांगायचे. बायकोसाठी आईचे काळीज अनन्यासत तू गेला रे, अनन्यासत तू गेला रे, काळीज घेऊन पळता पळता ठेस लागून पडला रे, जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला, जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला.
तिने जन्म दिला रे तुझला अन लहानचा मोठा केला. तिने जन्म दिला रे तुझला अन लहानचा मोठा केला.
जनार्दन बाबा आईची महत्त्व सांगतात, काय एवढी महान आई आहे का त्या बायकोसाठी आईचं काळीज मागितलं तर त्या आईने काढून दिलं. मग तो त्या बायकोला ते काळीज घेऊन जायला निघाला.
पळता पळता ठेस लागुनी, पळता पळता ठेस लागुनी, अचानक तू पडला रे, अचानक तू पडला रे. तरी पण तिथं आईचं काळीज काय म्हणतं माहिती का? बोलू लागले आईचे काळीज, सांभाळून चल बाळा रे, सांभाळून चल बाळा रे, जिने जन्म दिला रे तुझला आणि लहानचा मोठा केला. तू तिजवीन म्हणजे बायकोवीन बरं का, हा शब्द नीट लक्षात घ्या. आज काय झालं माहिती का, खरी पोरं बायको आल्यानंतर आईला विसरली. पहिले म्हणायचे पंख फुटल्यावर पाखरं जशी भुरकून उडून गेली, पण आज अक्कलदाड आल्यामुळं म्हणजे ती आलेली असते ना, ती काय लई काय घेऊन येत नाही माऊली. पण दुर्दैवाची गोष्ट आहे माऊली, काय माहिती का, म्हणून मला सांगायचं तात्पर्य, माणसायले जपायले शिका. तुम्ही जर माणसांना जपलं नाही ना कुटुंबामध्ये, अहो तुमचं घर पंढरपूर आहे, पण दुर्दैव तुम्हाला ते कळत नाही. पंचवीस लाख वारकरी पंढरपूरला येतात, परंतु एक गोष्ट विसरतात, कुठली माहिती का? पांडुरंग का उभा राहिला, पुंडलिकाने काय केलं, का परब्रह्म उभं केलं, आईवडिलांची सेवा एवढी प्रामाणिक केली का? देव आला तर देवाला सांगितलं उभं राहायचं असेल तर विटेवरती राहा, मी माझ्या आईवडिलांच्या सेवेमध्ये खंड करणार नाही. आपले क मग कसे म्हणतात, ठेविले अनंते तैसे चिरावे. मग बाप आजारी झाले होते त्याला दवाखान्यात नाही न्यावे, ठेविले अनंते तैसे चिरावे, आई बाप आजारी झाले दवाखान्यात नाही न्यावे. अहो माऊली, आपलं घर आपलं गाव सुद्धा तीर्थ आहे. अरे कशाला रिकामा फिरतम, कशाला रिकामा फिरतम, कशाला रिकामा फिरतम, कशाला रिकामा फिरतम,
अरे कशाला रिकाम फिरता, कशाला रिकाम फिरता, अरे कशाला रिकाम फिरता, अरे कशाला रिकाम फिरता.
तुझं घरच नाही का तीर्थ, तुझं गावाच नाही का तीर्थ, तुझं घरच नाही का तीर्थ, तुझं गावाच नाही का तीर्थ.
तुझ्या घरात नाही का तीर्थ, तुझ्या गावात नाही का तीर्थ, तुझ्या घरात नाही का तीर्थ, तुझ्या गावात नाही का तीर्थ.
माय बापी केवळ कासी, तिने न जावे तीर्थासी, माय बापी केवळ कासी, तिने न जावे तीर्थासी.
माय बापे केवळ काशी, त्याने ना जावे तीर्थासी. माय बापे केवळ काशी, त्याने ना जावे तीर्थासी.
ए कशाला रिकामा फिरतम, कशाला रिकामा फिरतम, कशाला रिकामा फिरतम, कशाला रिकामा फिरतम.
अरे कशाला रिकाम फिरता, अरे कशाला रिकाम फिरता, अरे कशाला रिकाम फिरता, अरे कशाला रिकाम.
तीर्थ.
हो, राष्ट्रसंत तुकडोजी बाबांनी हे वर्णन केलं की रिकामा फिरायची गरज नाही माऊली, तुमचं गाव म्हणजे तीर्थ आहे, तुमचं घर म्हणजे तीर्थ आहे. माय बापे केवळ कासी, तेने न जावे तीर्थासी. माऊली का आई वडिलांची उपमा संतांना आणि संतांची उपमा आईला दिली असेल याचा विचार केला का आपण? जगामध्ये माऊली वाट लावणारे नाहीये. घे घे थोडी घे, काय होतं त्याने, आजच्या दिवस घे उद्या मी पाहिजे तो. काय म्हणतो तो, आजच्या दिवस बी घे उद्या मी पाहिजे तो, म्हणजे डबल घेतो का नाही? म्हणजे वाट लावणारे अनेक आहे, परंतु वाट दाखवणारे कोण असतील तर ते फक्त संत आणि आई वडील आहे. म्हणून आई वडिलांच्या नावाने जोराची टाळी वाजवा. काय, माय पित्यांना विसरून जीवन होईल अर्थ शून्य रे, माय पित्याच्या सेवे सार नाही जगती पुण्य रे, माय पित्याच्या सेवे सार नाही जगती पुण्य रे.
हे माय पित्याच्या सेवेस नाही जगती पुण्य रे, माय पित्याच्या सेवेस नाही जगती पुण्य रे.
हो, काय आई वडिलांच्या सेवेपेक्षा माऊली दुसरं काही श्रेष्ठ नाही. म्हणून संतांची उपमा आईला, आईची उपमा संतांना, आणि हे संपूर्ण लेकराचं हित ज्या पद्धतीनं आई वाहते त्या पद्धतीनं हा संपूर्ण समाज सुखी झाला पाहिजे. या समाजामध्ये क्रांती निर्माण झाली पाहिजे, या समाजाची प्रगती झाली पाहिजे. हा अडाणी काबाड कष्ट करणारा शेतकरी वर्ग सुद्धा प्रकाश झोतामध्ये आला पाहिजे. हे फक्त वाटतं त्या संतांना आणि आई वडिलांना. हे अभंगाचं पहिलं चरण.
लेकुरा.